नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
ठाकरे गटाकडून पाकिस्तानची हुजरेगिरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर घणाघात. राज ठाकरे इव्हेंट सेलिब्रिटी करमणुकीचे पैसे किती घेतात, विजय वडेट्टीवारांचा संतप्त सवाल. शिंदे ठाकरे एकत्र येणार नाहीत, पण ठाकरेंची सेना काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकते, गिरीश महाजन यांचं भाकीत. भावना गवळी आता प्रचाराला ठाण्यात, एकनाथ शिंदेसाठी प्रतिष्ठा लावणार पणाला. जाती धर्मात ऐक्य निर्माण करण्याऐवजी अंतर वाढवणारी मोदींची भूमिका, शरद पवारांची नरेंद्र मोदींवर जोरदार टीका. नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी यांचा काँग्रेसमध्ये विलीन होणं पक्कं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दावा. 26/11च्या खटल्यात कोणी दबाव आणला होता का, उज्ज्वल निकम यांनी सांगावे, प्रकाश आंबेडकर यांचे मोठे वक्तव्य. विठुरायाचे पदस्पर्श दर्शनाची विठ्ठलाची भक्तीची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. पुढील महिन्यापासून म्हणजे जूनपासून पदस्पर्श दर्शन सुरू होण्याची शक्यता आहे. विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर संवर्धन व सुशोभीकरणाचे काम अंतिम टप्प्यात आलं आहे. 70,000 कोटीचा उपमुख्यमंत्री, मग मुख्यमंत्री कितीचा असेल, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. काँग्रेसचा बडा नेता गोत्यात, अकोल्यात गुन्हा दाखल, प्रकाश आंबेडकरविषयी वापरले होते अवश्य.